खानदेशना पुरणपोळीचा मांडा म्हणजे खूप प्रसिद्ध आहे आमनाकडे. रामकृष्ण हरी. मी प्रॉपर चाळीसगावची राहणारी ने, साधना एकनाथ वारुळे. खापरची पोळी वेगळीच लागते, मातीच्या खापरची. जसले आवड राहिनी ते शिकतस करतस अजून बी नव्यान पिढीने बी पोरी करतीस मांडा. मी अशी बी दोन दोनशे तीन तीनशे मांडाच नाही ऑर्डर देस, कार्यालयस मा लग्नेस मान सत्तर रुपये पोळी जास म्हणे वाली. डायरेक्टली सगळं मटेरियल म्हणा आणि मांडा तयार करी सण देवाना बाबा सगळा. रसासोबत जास्त चांगले लागतात ते. आमरसना दिन मान जाय आणि खानदेश आमनाकडे साखरपुडा राव काही बारसं वगैरे तर पुरणपोळीना स्वयंपाक जास्त चांगला मानला जास, कारण आपली माईबाईले लक्ष्मी मायले बी त्यांना नैवेद्य आवडस, देवी माताले बी. एक मांडा तीन ते चार दिवस सहजच टिकस, कारण आम्ही पुरण बी शिजाडी लेतस. आणि गुळना मांडाले कसं डायबिटीसवाला वगैरे असले आणि गुळना मांडा मऊ बी रास नरम बी रास. मी पुण्या नगरपर्यंत असा बी मांडा पार्सल करेल येतस. मुंबई घर बसल्या काम मिळालं.